झाला का स्वयंपाक?
दिसना काय?
हा.
दिसना?
दिसू दे नाही तर मला ना दिसू दे. सकाळपासून तो काय केलं ती सांग मला.
तुम्हाला माहित नाही ना काय केलं?
तो काहीच केलं नाही, निवांत घरात झोपली तू.
झोपली तर ना, ती काम नाही का? ती काम नाही का?
रानात गुरु बांधली ती म्हणल्यावर तुझं ध्यान ठेवायचं काम आहे का नाही?
गालती की जाऊन.
काय आली ती लोकांची मका खाल्ली, दारात माणसं भांडाय आली की. येऊ दे म्हणजे.
गुरु कोणाची येते? गुरु कोणाची येते?
मग तुला बांधायच कोणी सांगितली होती खाली नेऊन?
आडवं कोण बोललं होतं? कुणी बोललं होतं आडवं?
तुला जर ध्यान ठेवायचं नव्हतं तो बांधली कशा पाय सांग पहिली.
आडवं कोण बोललं होतं एवढं सांगायचं. कोण म्हणलं होतं गुरु माझ्या इथे जाऊ दे नाही तर राहू दे? कोण म्हणलं होतं? कोण म्हणलं होतं?
तू आता ही मागलो करून काढायला लागली काय?
तुम्ही सकाळी पण म्हणला होता. काय म्हणला होता तुम्ही?
झोपी पिपीत होतीच काय तू?
झोपेत नव्हती, जागीच होती. झोपेत होती काय तू? तसलं आडवं बोलू नका.
इथनं पुढं मग माझ्या गुराला हात लावायला नाही, माझी मी बघीन नाही कसा बाला इकेन तिकडं.
इका नाही तर तिकडं काय करायचं करा, मला सांगू नका.
उठलंय तुझा दररोज एक नवीन तमाशा. कोण आहे काय तुझं रिकाम आहे? बांधली ती एक सोडून सात चित्र पाहिजे म्हणल्यावर ध्यान ठेवायचं असतंय. घरी येऊन झोपताय निवांत, तुम्हाला काय तर वाटाय पाहिजे की जरा.
मी आता विहिरीतनं पाणी काढून पाणी पाजलंय, माहित नसतं नुसतं बोलायचं तोंडात फुकाटचं आहे म्हणून शिना.
मग लोकायत सुटून जास तर कुठे गेलती तू?
आता कुठे उपस्थित पाऊस पडला ओलं राहणार त्याला मी काय करणार आहे?
मग बसायचं ना छत्री घेऊन खाली तिथं.
कुठं पावसात काय?
काय छत्री होती त्यावेळेस तुला पाऊस लागत होता काय? छत्रीतनं पाणी आत येतंय काय?
या असल्या बोलण्यानं ती डाळ नसती पा. या असल्या
डाळ नासवली तो पाक लोकांचं बोलून घ्यायला होती बिना कामाचं गुरं बांधताना घरी होती.
कोण बोललं तुम्हाला? कोण बोललं?
कोणची गाई सुटून गेलती?
आता कुठे उपस्थित त्याला कोणी काय करणार आहे? उगाच शिरा टाकता स्वतःच्या पण दुसऱ्याच्या पण.
शिरत आणता म्हणजे मग त्यावेळेस तू कुठे गेलती? तो काय केलं?
अहो पाऊस आलता म्हणून घरी आली.
पाऊस आला म्हणून घरी आली तोपर्यंत गाई सुटून गेली काय?
सुटून गेली का कुणी सोडून लावली मला माहित नाही.
मग
आपल्याच्याने एवढा खंडवा होत नाही ना, तर आपण काय करायचं, जरा कमी करायची, दुसऱ्याला ताप करायचा नाही.
हम्म. अगं तुझ्यानं होत नसलं तर सांग ना बाबा, माझ्यानं होत नाही, मी बघत नाही.
होत नाही, मी लय वेळा सांगितलं माझ्याने एवढं सगळं होत नाही.
काय होतं? खाऊन झोपायचं काम आहे का तेवढं? बाकीच काय येतं का नाहीच?
नाही येत, हाय तेवढं येतंय. बोला अजून काय तुम्हाला शिल्लक बाकी काय असं ठेवू नका. काय बोलायचं ते बोला बोला बोला. तुमची तरी इच्छा पूर्ण होऊ द्या एक बार, मनाची समाधानी तर होऊ द्या. सारखं टोमणं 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 रोज रोज आहे, वैताग आलाय मला.
वैताग तुला कशा चुका करते तू? तुला बोलल्यावर कशाचा वैताग येतोय?
चुका कशाच्या आहेत त्या? कशाच्या चुका आहेत त्या? कशाच्या आहेत त्या सांगा की मला.
हा मग गुरं सुटून लोकांच जास्त तू घरी निवांत बसते, जात नाही. लोकांची मका खाल्ली ती माणसं दारात आली.
पाऊस पडायला लागला, गुरं सगळी नीटनेटकी पाणी पावसाची पाणी पाजली, झाडाला बांधली. सकाळी सांगत होता गाईला कुटी लाव लागा, तरी पण लावली गाईला कुटी, ऐकलं नाही, कुठं जात नाही. आणि नेमकी तीच गाई सुटून शिना गेली. दाडापणा करताय तुम्ही, भोगायला लावताय मला.
अगं तू तिथं बसली असती तर गाय कशाला कुठे उपसून जाते?
बसले असते पावसात बसू काय तिथं?
बसायचं ना, गुरं आपले ते लोकांच्या इथे
म्हणून पावसात बसू काय तिथं?
बसायचं गुरापाशीच. माहित आहे ना आपली गुरं कधी दावणीच ना आपण सोडत नाही. एकदा जर रानात बांधली तर इस्क देऊन नुसती वरडते ती.
हिरीतनं पाणी काढून पाजलंय बादलीनं, बादलीनं एक तर पाय घसरतंय तिथं, मोटर चालू होईना, बादलीनं पाणी काढून पाणी पाजलं तरी पण तुमचं टोमणं हायतच, ही करत नाही ती करत नाही, घरात झोपती. केलं तरी पण कधी म्हणत नाही केलं.
हे काय इथंच पंखा लावून ठेवलेला आहे निवांत आपला. आलू तर झोपलेलीच होती, मला वाटलं काय तर दुखत असेल पिकत असेल, गुरं आणून बांधली ती म्हणल्यावर कटाळली असेल. मला काय माहित होतं लोकांत सुटून गेल्यावर गुरु घरी आणून बांधली ती. एवढं पराक्रम तुम्ही घरी बसून चांगले केले तर.
तुम्ही केलंय सकाळी, मी नाही केलं. मी सांगितलं होतं का नाही गाईला त्या कुटी लावू नका, झाडाला बांधा.
हा सांगितलं होतं, सांगितलं होतं. प्रत्येकाला झाडं आणती त्या रानात बांधायला, झाडं जाण नाही लाव झाडं मग बांधू त्या झाडाच नाही.
अहो बांधाच्या कडेला बांधल्यावर काय केलं, धाडगं येतंय बे? आ नाही, कुटी लावायचे. घ्या मग बोलून शिना.
काय बोलून घ्या आणि काय उठलं की नाही ते काय तर काम करत बसतीयस.
मला बोलू नका, मला तुमच्या संग बोला.
बोलू नका म्हणजे तुझं नेमकं चाललंय काय? का बोल नाही म्हणून तू शेपारली पिपारली
तुम्ही चुका करता, चुका तुम्ही करता आणि निस्तराय मला लावता,
काय निस्तारायला होताय?
निस्तराय मलाच लावता.
ध्यान ठेवाय सांगितलंय म्हणल्यावर बसायचं काम आहे ना तुझं.
तुम्ही काय करा माहित आहे का, शेजारी गुरं इका काय मला काय सांगू नका, शेजारी गुरं इका, मला टेन्शन देऊ नका.
एक दांडरू घेते की त्या मागं पळतीय.
तुमच्या हात हात जोडती पाया पडती, मला टेन्शन देऊ नका.
तुला टेन्शन देऊ ना, सगळंच ऐकतो ना मग, रान बी ऐकतो घर बी ऐकतो, राहू बी नको तू इथं, तुला टेन्शनच नाही मग.
चुका तुम्ही केल्या का नाही हो सकाळी, पण माझ्यावर तुम्ही लागलं का नाही आता सगळं?
चोका केल्या म्हणजे कुठे ठोकली म्हणल्यावर ध्यान ठेवायचं काम कोणाचं आहे?
पाऊस पडत होता तिथं, ती जेसीबी वालं, ती सगळी माणसं तिथं बसू आहे पावसात तिथं खाली. आ
काय तुला जेसीबीवाली खात होती काय?
अहो पण तिथं माणसं आहे, तिथं माणसं कसं बसायचं, कसं कळत नाही तुम्हाला?
तुला मी काय सांगितलं होतं, जर शितुडा आलं तर इलायचीचं आपण जी झाडं काढली ती बांध घातलाय तिथं काय नाही, नुसती माती आहे, निवांत मांडी घालून छत्री घेऊन बस म्हणलो ध्यान ठेवत. लोकांची पिकं पाणी आहे ते.
तुमचं चांगला न्याय आहे बघा, चांगला न्याय आहे. पाऊस पडू नाही तर काय गारा पडू, पण तुमच्या चित्राला सारखं म्या वाकून मुजरा घालायचा.
आता त्याच्यावरच आजपर्यंत जगलोय, इसारली काय लगी?
मग अहो मग मी काय तुम्हाला म्हणते,
तेच मी तुला सांगतोय, इसारली काय लगी? आज जरा काय तुला ही वया लागली लगी म्हणती शेजनी का, उद्या लोकायत कामाला जाते का 200 रुपये हाजरीनं?
तुम्हाला केलेलं पण कळत नाही.
हा.
केलेलं पण कळत नाही, मग काय म्हणू तुम्हाला सांगा?
काय नाही गुरु, एक तू तू आपली मी जसं जातोय तसं दररोज कामाला जात, त्याशिवाय ताळ्याला येत नाही तू.
जाते. जाती बघा, सारखं टोपणं हाणू नका मला. माझ्या ना गावाला
घरी बसून तुम्हाला का नाही शापारलाय तुम्ही सगळीजण.
तुम्ही शापरलाय हो.
हा.
तुम्ही शापरलाय लय. मी नाही शापरली, तुम्ही शापरलाय. जिथं मी सरतपणा घेते नाही, नाही.
ग बसलं की तुम्ही लागला का नाही जास्त नखर करायला?
मी सरतपणा घेते, त्यामुळे तुम्ही लावली माझ्या माझी चांगली.
नीट बोलायचं, नीट राहायचं.
कुणाला बोलायची काय गरज नाही मला नीट.
नसल तर घरातनं बाहेर व्हायचं, काय तुझी गरज नाही.
कोण घरातनं बाहेर काढतंय बघते मी.
कोण काढतंय म्हणजे?
तुम्ही काय खायचा वेगळा तर दाखवायचा वेगळा आहे तुमचं.
पळती बाहेर जाशील तू. असू दे माझं कसं असायचं तसं.
हा, ओळखून सोडलंय ना तुम्हाला.
तुम्हाला चणचणीत आणून द्यायचं, खाऊन पिऊन निवांत तुम्ही झोपायला. लोकाया रानात गेली तर चित्रा बघत नाही आ.
सांगून शिकून लोकांची धनाय सांगत होती, वरडून नका बरं का, कुटी लाव गाय नाही शाणी कुटी उपसती या.
अरे खोटी लावली म्हणून काय झालं? सगळी सुतोडे पुतोडे एखादी एक बांधून ठेवती काय?
एक तर त्या दोन गायांना केसून सुद्धा नाही, दरा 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 वाढते ती गुरा, ऐकत नाही ती, तशीच करते, तरी सुद्धा मलाच बोलते तर.
काय नाही, तुझ्या बापाला ही घे बोलवून. काय आपली इच्छाच नाही तुला घरात ठेवायची.
काय गरज नाही. ज्या दिवशी लेक दिली त्या दिवशी त्यांची मिली. बापाला बोलवायचं काय गरज नाही मला. बोला, माझी मी निर्णय घेते काय घ्यायचंय.
काय काय नाही, बोलवून घे, बाद झालं. एकदाच खटका मिटवून टाकू. सतरादा ते का नाही अजिबात आपल्याला होत नाही तसलं.
खटका मिटवणार चुका करते तर खटका दुसऱ्याला मिटवायला बोलवते तरी कमी येते काय ती खटका मिटवाय तुमचं?
त्यांचं खटकं बसवतो की नीट जरा सटाकलेलं.
त्यांना काय तो बोलायचा नाही, तुमचा काय संबंध नाही त्यांना बोलायचा.
बराबर त्यांचं खटकं बसलं की हे तर रग लागतीये.
त्यांना अजिबात एका शब्दानं बोलायचं, तुमचा संबंध काय त्यांना बोलायचा?
त्यांना धावतो की संबंध काय आहे आणि काय नाही ते. असलीच वळणं लावली ते म्हणतो की.
तुम्हाला लय चांगली वळण आहे की दुसऱ्याची वळण काढताय.
आम्हाला हाय ते. तुझ्या आई बापानं काय तुला वळण लावले ते कळलं ना?
ऐकी माझ्या आई बापाकडे जायचं नाही, मी शेवटचं सांगते.
पंच कर बाया, ध्यान दे का पंख लाव बाया आणि घरी झोप म्हणलं.
एवढंच येतंय आपल्याला, परिपाठ झालंय ती, मेंदूत आपले फिट झालंय की.
आ? काय परिपाठ झालंय?
काय दुसरं काय तुम्हाला येत नाही तेवढंच.
तुमच्या संग चांगलं बी वागून बघितलं आणि वाईट बी वागून सुधारायची तुमची लेवलच नाही काय.
आमची लेवल लय चांगली आहे, तुमची लेवल बघा कशी आहे कशी नाही.
आ?
आमची लय चांगली आहे.
कशानं चांगली आहे?
म्हणून म्हटलं माझी लेवल काढू नका.
कोणीकडे तर गुण जरा चांगलं पाहिजे ते की.
त्याला आपलं पण लागते तर गुण चांगलं, दुसऱ्यावर आरोप करायचा.
आमचं गुण चांगला इथं.
झोपली आणि केलं आणि घरात बसली. आमच्या बापाने येऊन तिथनं गुरं पाणी पाजली.
ते राहू दे भाकरी करायच्या, कर बंधन हो बाहेर करायच्या.